नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं वृत्तांत जिल्हा न्यूजमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
न्यू डेक्कन इंग्लिश स्कूलचा एन्युअल स्पोर्ट डे उत्साहात संपन्न. अंबरनाथ शहरातील न्यू डेक्कन इंग्लिश स्कूल या शाळेत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही वार्षिक क्रीडा मेळावा उत्साहात पार पडला. सात फेब्रुवारीपासून क्रीडा सामन्याची सुरुवात झाली होती. शाळेतील पश्चिमेला फातिमा शाळेच्या मैदानात मुलांसाठी क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये सोळा प्रकारचे मैदानी खेळ घेण्यात आले. या सामन्यात विजेत्यांना गोल्ड, सिल्वर, कॉपर मेडल देण्यात आले. शाळेच्या वतीने आठ फेब्रुवारीला फातिमा शाळेच्या मैदानावर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ट्रस्टी उदय तायडे, सुमन तायडे, वृत्तांत जिल्हा या वृत्तपत्राचे संपादक शत्रुघ्न उमाप तसेच न्यू डेक्कन इंग्लिश स्कूलचे प्रमुख वसंतन सर, मुख्याध्यापिका वर्षा वसंतन यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या दोन दिवसीय कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता शाळेच्या शिक्षिका शगुफा अन्सारी, मनप्रीत कौर, भाग्यश्री चलवादी, निशा राडे, प्रतिभा मॅडम आदी शिक्षकांनी अधिक मेहनत घेतली.
Good afternoon, sir. This, today we ce- celebrated our annual sports in Fatima ground in a grand style. More than two hundred students participated in it. In various sixteen events, we distributed gold medal, silver medal, and other bronze medals. Students participated very actively. It was a great achievement. Last one month, we are practicing every day in the ground, and they very well performed. Many students got three medals, four medals, five medals. They never imagined that they will get medals. They thought only certificate will come. But the management arranged everything with a promise that the sports will be our key aim in achieving in the life. Sports is there, life is there. It's not only just to study. In activities, sports are most important. So we gain all the support. Our trust and our school will continue to give this. And we are happy that Vruttant from Thana also joined with us. Our chief guest, Raju Walekar, was supposed to come. He did not come, but we are not angry with him. He will come and meet us in another occasion and wish you everybody good luck.
English स्कूलचा आज ॲन्युअल स्पोर्ट्स डे होता. शाळेच्या एकंदर दोनशे विद्यार्थ्यांनी या स्पोर्ट्समध्ये भाग घेतले. सोळा ॲक्टिव्हिटीज होत्या. सोळा ॲक्टिव्हिटीजपैकी सर्वांना आम्ही gold medal, silver medal and bronze medal and with certificate सर्व वाटलेले आहेत. तर हा जो ग्रँड स्पोर्ट्स डे आहे, ॲन्युअल डे, हा सक्सेसफुली एकदम आम्ही अ, करून दाखवलेला आहे. विद्यार्थी, टीचर्स सर्वांनी ह्याच्यामध्ये भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि अ, ह्यांच्या सगळ्यांच्या मेहनतीने हा स्पोर्ट्स डे आज सक्सेसफुली झालेला आहे. धन्यवाद.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी वृत्तांत जिल्हा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.